शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव देण्याचं शासनाचं आश्वासन होतं. आज हमी भाव मिळालाय का तुम्हाला काय वाटतं?
कुठं मिळतो हमी भाव? शेतकऱ्याच्या पिकाला किंवा शेतकऱ्याचं जे धान्य निघतंय, जे काही माल निघतोय शेतीमाल, तो व्यापारी खऱ्या अर्थाने गिळंकृत करतात, कवडीमोल भावाने घेतात आणि जेव्हा तोच माल व्यापाऱ्यांकडे जातो तेव्हा खऱ्या अर्थाने त्याला उच्चांकी दर मिळतो. हे सरकार शेतकरी कष्टकरी यांचं नाही, तर हे सरकार व्यापारी आणि दलालांचं आहे. हे आता सगळ्या सर्वश्रुत आहे आणि दलालांचं आहे तर वरतून ते खालपर्यंत सरकार सगळं दलालाचं आहे. वरती तर अगदी केंद्रीय स्तरावरचं नेतृत्व खऱ्या अर्थानं फक्त काही चार उद्योगपती जगवायचे आणि देश जगला असं दाखवायचं आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मातीत घालायचं, हे त्यांचं धोरण आहे. तेच धोरणाची अंमलबजावणी त्यांचे पटशिष्य असलेले राज्यात करतायत. त्याच्यामध्ये नवीन असं काही नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं हमी भावाचा प्रश्न सोडवायचा असेल तर व्यापक लढा उभा करावा लागेल आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं कठोरपणाची पावलं उचलावं लागेल.
मध्य.